नमस्कार, आज आपण शिरा बनवूया, गोड शिरा. हे मी रवा घेतला आहे, केळं आहे, एक केळं आहे, तूप आहे आणि हे मी दूध आणि पाणी मिक्स उकळून घेते टाकायला शिऱ्यामध्ये. तर चला मग आता आपण शिरा बनवूया. हे बघा, मी कढई तापवायला ठेवली आहे. कढई तापली आहे, आता आपण तूप टाकून घेऊया. तूप भरपूर टाकायचं म्हणजे शिरा कसा सुटसुटीत होतो चांगला. नाश्त्याला वगैरे तुम्ही गोड शिरा करू शकता. तूप भरपूर टाकल्यामुळे ना शिरा सुटसुटीत होतो चांगला. आता आपण <clears throat> रवा टाकून घेऊया. चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा तुपामध्ये. कलर चेंज होत तसं भाजून घ्यायचा. आम्ही नाश्त्याला कधी कधी करतो, असं आम्हाला कंटाळा आला ना खाऊन खाऊन चपाती भाजी किंवा शिरा उपमा, आता चांगलं असं भाजून घेऊया. भाजून कलर चेंज होईपर्यंत जरा भाजायचं. हे बघा, आता आपला शिऱ्याला कलर आलाय. मी आता दूध आणि थोडं पाणी मिक्स केलेलं आहे ते टाकून घेते. तुपात चांगलं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आणि मी एक बाऊल मी एवढा भरून थोडा कमी होईल एवढा मी रवा घेतलाय, त्याच्यात थोडा जास्त आपण हे घ्यायचं दूध, किंवा तुम्ही नुसतं दूध पण टाकू शकताय किंवा पाणी पण टाकू शकताय. असं आपण आधी ओतून घेऊया. आता याला झाकण टाकून जरा वाफ देते. मग आतल्यात आणि माझं भांडं कुठे गेलं?
झाकण टाकून जरा वाफ देऊया, म्हणजे आतल्यात तो शिरा शिजणार आपला. आता आपण झाकण काढून बघूया. चांगला फुलला. आता ह्याच्यात साखर टाकून घेऊया. साखर आणि एक केळं टाकून घेऊया, म्हणजे चव खायला कशी तुम्ही वेलची वगैरे टाकू शकता, वेलची पावडर. तर साखर टाकून घेते. तुम्हाला किती गोड हवे त्या हिशोबाने तुम्ही साखर कमी जास्त टाकू शकता. आणि एक केळं टाकूया. आता जरा मिक्स करून घेते मी. बघ, आता शिरा आपला छान मिक्स झाला. केळं एक टाकलंय, साखर पण बरोबर झाली आहे. बघा, हे बघा आपला शिरा रेडी खायला. तुम्ही पण करा, ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि कसं झालंय मला सांगा, कमेंटमध्ये मला सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. साधा आणि सोपा आणि इझी, पटकन होणार.